जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांची आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की कुठलाच विषय नाही, पण मला चुकीच्या कमेंट आलेल्या आहे म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तर माझं सर्व श्रद्धाळू भक्तांना माझं सांगणं आहे की जे माझ्या गादीला किंवा जे समोर कलियुगामध्ये चालू आहे, ज्या घटना, सत्य घटना घडत आहेत, त्या या व्हिडिओद्वारे आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो, बरोबर? तर मी एक 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता की अनेक देवी देवतेंचे संचार असेल तर हा व्हिडिओ पहा. व्हिडिओचं नाव आहे. या व्हिडिओ म्हणजे हा काही असा मनाने किंवा आलतू फालतू व्हिडिओ बनवलेला नाही. समोर सत्य घटना आहे ती व्हिडिओद्वारे आम्ही टाकत असतो. जे भक्त आहेत, जे खूप त्रासून गेलेत, खूप संकट आहेत, संकटामध्ये आहेत, खूप देवदेव करून थकलेत, यांच्यासाठी आम्ही सत्य घटना देवा तुमच्यासमोर यांच्यासमोर मांडत असतो. त्यामुळे व्हिडिओ आमचा पहिले जे सत्य असेल तेच आम्ही मांडत असतो. पण मला त्या व्हिडिओला चुकीच्या कमेंट आलेल्या आहेत आणि चुकीच्या कमेंट आलेल्या आहेत ते यूट्यूबमध्ये चॅनल आहे. चॅनलचं नाव आहे संभाजी मोरे म्हणून, पण लेडीज आहे समोर. त्या बाईला म्हणावं, तुझ्या पोटात दुखतंय का? तुझं दुकान बंद पडलंय का बाई? दुकान बंद पडलं असेल तर दुसरं दुकान टाक, चालणार नाही इथनं पुढं. भोंदूगिरीवरती दुकान चालवत असेल तर चालणार नाही, सत्य असेल तर चालेल. आणि पोटात दुखत असेल तर डॉक्टरकडे जा, गोळ्या खा. असं घरात बसून चुकीच्या कमेंट मारायच्या नाहीत. चेडे देताय का, याव करताय का, त्याव करताय का, कुठे राहता, तुम्हाला कसं कळतंय, देव आहे का, अमुक आहे का, तमुक आहे का? घरात बसून चुकीच्या कमेंट मारायच्या नाहीत. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. खूप लोक त्रासात आहेत, खूप लोक संकटात आहेत. तुमचं दुकान बंद पडायला लागलं का? का उलट्या व्हायला लागल्या निंदकरूपी? मळमळत असेल तर उलटी करून टाक, पण नादाला लागू नको. काशीपुत्री आहे मी, काशीनाथ बाबाची शिष्य आहे, खूप भारी पडेल तुला. नादाला लागायचं नाही, चुकीच्या कमेंट मारायचं नाही. तुझा पूर्ण बायोडाटा काढलेला आहे. जर परत जर चुकीची कमेंट आली ना तर तुझ्यावरती कायदेशीर सक्त कारवाई केली जाईल.
Police complaint.
जाहीर आव्हान करते मी, कंप्लेंट दखल करता येईल चुकीची कमेंट परत आली तर. चुकीच्या कमेंट सर्व लुंग्या फुंग्या सुंग्यांना, ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखतंय त्यांना चॅलेंज करते मी, चुकीच्या कमेंट मारायच्या नाही. दुकान चालण्यासाठी पण दुकानात व्यवस्थित सामान भरावं लागतं तर दुकान चालतं, असं दुकान चालणार नाही. त्यामुळे नादाला लागायचं नाही.